जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बांधकामासाठी ही प्लॅस्टिकची टाकी आणलेली होती, कारण त्यांना ते जे लोक आहेत त्यांना स्पेशल टाकी पाहिजे होती. त्याच्यामध्ये त्यांनी सिमेंट मिक्स केलं. पूर्ण सिमेंटचा जो त्या टाकीचा जो निळा रंग आहे तो अजिबात दिसतच नव्हता, पूर्ण सिमेंटनंच ती माखलेली होती. बाहेरच्या बाजूनं तरी कमी होतं, आतल्या साईडनं त्यांनी सिमेंट त्याच्यामध्ये मिक्स करून टाईल्स वगैरे टाकल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण सिमेंट मिक्स केलेलं होते त्या टाकीमध्येच. त्याच्यामुळे आतल्या बाजूनं तर खूपच खराब झालेली होती. आणि आता हे सिमेंट काढायचं कसं, साबणाने किंवा घासणीने असं काढायचा किती प्रयत्न केला तरी ते निघत नव्हतं. तर त्याच्यासाठीच अगदी सोपी पद्धत आहे ही वापरण्याची. आणि कोणतंही प्लॅस्टिक असलं, क्षाराच्या पाण्याने जर खराब झालेलं असेल तर ते पण याने झटपट निघतं. अगदी 5-10 मिनिटामध्येच लगेच स्वच्छ होऊन जातं प्लॅस्टिक. स्टीलवर याचा वापर नाही करायचा, स्टील पूर्णपणे काळं पडून जातं. तर प्लॅस्टिक कोणतंही असो, प्लॅस्टिक किंवा बाथरूममधली जी टाईल्स असते आपली, तर ती पण क्षाराच्या पाण्याने खराब झालेली असते, तर त्याच्यावर पण हे टाकून लगेच तुम्ही साफ करू शकता. टाईल्सवाले जेव्हा बांधकाम करतात आपलं, आणि बांधकाम केल्यानंतर जी टाईल्स सुरुवातीची पहिल्या वेळेस जी साफ करून देतात ती याच पदार्थाने करतात. आणि त्याच्यामुळे फक्त याला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागते, जास्त नाही. डोळ्यामध्ये थोडी असं डोळ्यामध्ये गेल्यानंतर जळजळ होते किंवा नाकामध्ये गेल्यानंतर आग झाल्यासारखं होतं, तर नाकाला रुमाल वगैरे बांधून आणि त्या पद्धतीने सहज हाताला याचा स्पर्श शक्यतो होऊ द्यायचा नाही. असं आता जेव्हा घासत आहे मी ब्रशने थोडेफार शिंतोडे हातावर उडतात, तर तेव्हा थोडीशी आग होते, जास्त काही याचा त्रास नाही होत, पण काळजी घेतली तेवढी चांगली. तर बांधकाम असलं म्हणजे ही वस्तू, हे जो पदार्थ आहे हा आपल्याला आणावाच लागतो. आणि याच्या कमेंटसुद्धा बऱ्याच होत्या की ताई सिमेंट आहे निघालेलं, तर ते काढायचं कसं, याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ करा. हा व्हिडिओ मला करायचा नव्हता, खरं सांगते इथे मी, कारण ही वस्तू जे आहे ही थोडीशी रिक्सी आहे, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला करावासा वाटत नव्हता. पण कमेंट भरपूर होत्या, 2-4 कमेंट आलेल्या होत्या आणि त्याच्यावर लाईक पण आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं करूया. तुम्ही तुमच्या याच्यावर ही जी वस्तू आहे ही वापरू शकता, कारण थोडासा याने डोळे जळजळ होणे किंवा असं हातावर जर उडल्यानंतर थोडा थोडा वेळच, जास्त वेळ नाही, पण थोडीशी आग होते. आतल्या बाजूने पण ही टाकी खूप खराब झालेली होती, तर ती त्याच्यामध्ये ते टाकलं लिक्विड ते आणि पूर्ण अशी गोल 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 टाकी फिरवली आणि त्याच्यानंतर ताराची घासणी आहे आणि एक काडी घेतलेली आहे मी, तर त्याने पूर्ण ती साफ करत आहे. तर अशी गोल टाकी फिरवायची, त्याच्यानंतर त्या घासणीने घासायचं, कारण ब्रश इथे वापरणं शक्य नाही. ब्रश जर वापरायचा म्हटलं तर आपल्याला हात आणि त्याचा जो वास आहे तो खूप उग्र आहे, त्याच्यामुळे लगेच नाकामध्ये आग व्हायला सुरुवात होऊन जाते. तर मी पण जेव्हा काळजी घेते तर रुमालाने पूर्ण चेहरा असा कव्हर करून घेते आणि घासताना हाताचा असा वापर नाही करत, असं आधारच घेते कशाचा ना कशाचा. तर त्याच्यामुळे हे मी बाथरूम एकदा साफ करून दाखवली होती. बाथरूममध्ये खूप क्षाराचे डाग होते, तर ते पण मी दाखवलेलं होतं याच पदार्थाने. आणि हे असं आहे की आता हे आतल्या बाजूला जास्त झालेलं होतं, तर ते एका टोपल्यामध्ये काढून ते जी खालची बाजू आहे टाकीची त्याच्यामध्ये त्याच्यावर टाकलं, म्हणजे परत याचा उपयोग होतो. आणि एखाद्या स्टीलच्या व भांड्यावर जर हे पडलं तर पूर्णपणे जे भांडं आहे ते काळं होतं. त्याच्यामुळे स्टीलचे भांडे जेव्हा आपण हे साफसफाई करत आहे आता मी, तर स्टीलचे भांडे मी लांब ठेवले आणि एक जे कटोरा होता तो खालच्या साईडनं होता, तर त्याच्यामुळे तो खालच्या बाजूनं काळा झाला. माझ्याकडून आपल्याकडूनही बऱ्याच वेळा चुका होतात. तर हे आहे व्हाईट कॅट, मार्केटमध्ये सहज मी भेटून जातो दुकानामध्ये. आणि वापरण्याची पद्धत पाण्यामध्ये मिक्स करून पण वापरू शकता तुम्ही, किंवा तसं जर खूप जास्त डाग असतील तर मी तर लगेच टाकलं, पाण्यामध्ये मिक्स नाही केलं. पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर चेहऱ्याची किंवा कशाची आग वगैरे होत नाही, पण जो रिझल्ट मिळायला पाहिजे तो मिळत नाही. आणि पूर्ण आता टाकी साफ केली आणि साफ केल्यानंतर पाण्याने ती पूर्ण धुवून घेतली पहिले. याचा नुसतं असं पाण्याचं पाईप धरला त्याच्यावर तर लगेच ते साफ होऊन गेली. हाताचा वापर काही जास्त करायचं काम नाही पडलं. त्याच्यानंतर एक दोन पाण्याने हे चांगले साफ करून घ्यायची. परत एकदा आपलं जे साबण आहे भांड्याचं त्याने परत घासणार आहे मी. त्याचा जो वास आहे तो लवकर जात नाही आणि उन्हामध्ये वाळवायची आहे एक दोन दिवस, आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काहीही भरायला तयार आहे. पाणीसुद्धा वापरू शकता याच्यातलं, किंवा एखादा जर गहू वगैरे काही भरून ठेवायचं असलं तर ते पण भरून बऱ्याच जणी ठेवतात. चांगले ते भांड्याच्या जे साबण आहे त्याने घासून घेतले आणि परत पाण्याने चांगली स्वच्छ केली. नंतर या भांड्याच्या साबणाने नाही नसती घासली तरीही ती स्वच्छ होती, फक्त त्याचा जो वास होता तो वास जाण्यासाठी इथे भांड्याचं साबण वापरलं. तर आतल्या बाजूने पण चांगली साफ करून घेतली आणि त्यांनी वापरलेली होती त्याच्यामुळे त्याचं झाकणसुद्धा तोडून टाकलं. आता ते वापरताना थोडंसं होत असते. आणि आतल्या बाजूने पाहू शकता तुम्ही आता पूर्ण साफ झाल्यानंतर कशी दिसते. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला? नक्की.